मागील भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांनी स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा केलेला प्रयत्न, नव्या निजामशाहीची केलेली स्थापना, त्याला आदिलशाहीची मिळालेली साथ आणि शहाजहानच्या विरोधामध्ये त्यांनी घेतलेलं शत्रुत्व याची माहिती आपण घेतली. आजच्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेस शहाजी महाराजांच्या हालचाली नेमक्या कशा होत्या, नव्या निजामशाहीचं पुढं काय झालं, शहाजी महाराजांना महाराष्ट्र सोडून कर्नाटकात का जावं लागलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण नेमकं कसं गेलं याची माहिती घेणार आहेत. आजचा हा स्पेशल भाग शिवगाथा या सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शहाजी महाराजांनी नव्या निजामशाहीची स्थापना केली. आदिलशाहीला सोबत घेत शहाजी महाराज मुघल आणि जुन्या निजामशाहीच्या विरोधामध्ये उभे राहिले. याचा परिणाम असा झाला की जुनी निजामशाही हळूहळू करत मुघलांमध्ये विसर्जित करण्यात आली, विलीन झाली आणि शहाजी महाराजांच्या स्थापन केलेल्या नव्या निजामशाहीला अधिकृत निजामशाही अशी मान्यता मिळाली. आणि यावेळेस निजामाच्या राज्याभिषेकाच्या प्रसंगी तिथे उपस्थित होता मुरार जगदेव. मुरार जगदेव आदिलशाही दरबारातील प्रतिनिधी म्हणून निजामाच्या राज्याभिषेकाला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये उपस्थित होता त्यावेळेस आदिलशाही दरबारामध्ये दोन गट पडले होते. आदिलशाहीच्या दरबारामध्ये असणारे दोन मातब्बर सरदार, त्यातला एक सरदार म्हणजे मुस्तफा खान आणि दुसरा सरदार म्हणजे खवास खान, आणि या दोघांची वेगवेगळी मतं होती. दरबारामध्ये वर्चस्व प्रस्थापित करण्याचा या दोघांचाही प्रयत्न होता आणि दरबारातील मातब्बर सरदार आपल्याकडे ओढून घेण्याची त्यांच्यामध्ये कायम चढाओढ लागलेली होती. यातीलच मुस्तफा खानाचं मत होतं की जुनी असो नवी असो निजामशाही नष्ट करूया, मुघलांसोबत संधान साधू, मुघलांसोबत हातमिळवणी करू आणि आपण पूर्ण दख्खनीचे स्वामी होऊ आणि मुघलांसोबतच उरलेल्या भारताचा कारभार आपण सांभाळू. त्याच वेळेस दरबारामध्ये असणारा जो दुसरा गट आहे ज्याला खवास खान लीड करत होता, त्या खवास खानाचं म्हणणं होतं की दोन्ही निजामशाही टिकल्या पाहिजेत, आत्ता जी स्थापन झालेली नवी निजामशाही हिच्यासोबत आपण हातमिळवणी केली पाहिजे आणि शहाजहानच्या विरोधामध्ये आपण एकत्रपणे उभं राहायला पाहिजे. या खवास खानाच्याच गटामध्ये होता मुरार जगदेव आणि हा मुरार जगदेव शहाजी राजांचा पुढे जाऊन चांगला मित्र झाला. भलेही त्याने पुणे जाळलं असेल, पुण्यावर आक्रमण केलं असेल, परंतु शहाजी महाराजांच्या नव्या राजकारणाला या मुरार जगदेवची साथ लाभली आणि या मुरार जगदेवच्या साथीने शहाजी महाराजांनी एक नवा डाव खेळला होता. परंतु विजापूरच्या दरबारामध्ये मात्र वेगळ्याच घडामोडी घडत होत्या. खवास खानाला आणि त्या मुरार जगदेवला कुठंतरी सत्तेपासून दूर करावं अशा प्रकारची इच्छा या मुस्तफा खानाच्या मनात होती. मुस्तफा खानाने आदिलशहाच्या कानावर ही गोष्ट घातली. मोहम्मद आदिलशाह अतिशय क्रूर होता, त्यांना आपल्या सख्ख्या भावांना मारून टाकलं होतं, गादीचा जो खरा वारसदार होता त्याचे डोळे फोडलेले होते. त्याच्यामुळे मोहम्मद आदिलशाहचंही मन कुठं ना कुठं तरी मुस्तफा खानाच्या बाजूने झुकतं माप देत होतं. आणि या मोहम्मद आदिलशाह आणि मु मुस्तफा खान या दोघांची होणारी जी काही युती आहे याची कल्पना खवास खानाला होती. एके दिवशी मुस्तफा खानाने बादशाहच्या आज्ञेच्या विरोधात जात, आदिलशाहच्या आज्ञेच्या विरोधात जात या खवास खानाच्या गटावर हल्ला केला. खवास खानाला अटक करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये तो यशस्वी झाला नाही. मुस्तफा खानाला अटक करण्यात आली आणि नंतर त्याला बेळगावच्या किल्ल्यामध्ये हलवण्यात आलं. मुस्तफा खान जेरबंद झाला, बेळगावच्या किल्ल्यामध्ये कैदी म्हणून सडत राहिला. इकडे आदिलशाही दरबारामध्ये खवास खानाचं वजन प्रचंड वाढलं.
खवास खानाचं हे महत्त्व कुठेतरी कमी व्हावं याचा प्रयत्न करायला आदिलशहाने सुरुवात केली. या मोहम्मद आदिलशहाने खवास खानाला एक दिवशी दरबारात बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुझ्या हाताखाली काम करणार हा मुरार जगदेव शहाजीच्या मदतीने आपल्या विरोधामध्ये कधीही चालून येऊ शकतो. त्याची ताकद प्रचंड वाढली आहे, त्याला महाराष्ट्रामधून फार मोठी साथ मिळाली आहे. बा बारा मावळमधले जे देशमुख आहेत तेही मुरार जगदेवच्या बाजूने जातील की काय अशी भीती आहे. आपण एक काम करूया, आपण मुरार जगदेवला आपल्या आदिलशाहीमधून बाजूला करू, त्याला कैदेत टाकू, जे काय असेल पूर्ण या राज्याची मुलकी व्यवस्था ही सगळी तुझ्या हातामध्ये मी देतो, लष्करी व्यवस्था ही तू बघ, आपण दोघे मिळून आदिलशाही चालवू. परंतु खवास खानाला या गोष्टीची कल्पना होती. आदिलशाहीचं मन हे मुरार जगदेवच्या आणि आपल्याही विरोधामध्ये आहे याची त्याला पूर्ण कल्पना असल्यामुळं त्यानं या आदिलशाहीची आज्ञा किंवा आदिलशहाचा हा प्रस्ताव धुडकावून लावला. सरळ सरळ त्याने त्याचा तोंडावर अपमान केला आणि तो दरबारातून उठून निघून गेला. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. खवास खानाने एक पत्र लिहिलं शहाजहानला आणि शहाजहानला सांगितलं, हे विजापूर मी तुमच्या हवाली करायला तयार आहे. या विजापूरच्या आदिलशाहीवर तुम्ही वर्चस्व प्रस्थापित करा, ही आदिलशाही तुम्ही जिंकून घ्या, मी तुमचा एकनिष्ठ सेवक म्हणून तुमच्या दरबारामध्ये काम करेल, माझ्यासोबत या आदिलशाहीमध्ये जेवढे सरदार आहेत त्या सगळ्यांना घेऊन मी तुमच्या दरबारामध्ये. Shah Jahan याच गोष्टीची वाट बघत होता. शहाजहानला काहीही करून ही आदिलशाही संपवायची होती. नव्या निजामशाहीच्या विरोधामध्येही त्याला कुठं ना कुठेतरी चीड होती आणि याच गोष्टीची वाट बघत असताना खवास खानाचं आलेलं हे पत्र त्याला दख्खनेमधून उतरण्यासाठी कारणीभूत ठरलं. हा Shah Jahan शाहिस्तेखानाला सोबत घेत दख्खनेत आला आणि ती दख्खनेमध्ये आल्यानंतर दौलताबादला म्हणजे आजच्या देवगिरी किल्ल्यावर त्याचा मुक्काम पडला. आणि ज्या वेळेस तो देवगिरी किल्ल्यावर येऊन पोहोचला होता त्याच वेळेस दरबारामध्ये आदिलशहाने कपटाने खवास खानाला अटक करण्याची योजना आखली. त्याचं झालं असं की मुरार जगदेव निजामाचा राज्याभिषेकाचा विधी संपून विजापूरला उतरला होता. मुरार जगदेव तिकडे उतरल्यानंतर या आदिलशहाने रणदुल्ला खानाच्या हातामध्ये पूर्ण लष्करी अधिकार दिले. हा रणदुल्ला खान मुस्तफा खानाच्या गटामधला होता आणि या रणदुल्ला खानाने एका नकली सरदाराला उभं करत त्याला सांगितलं की तू अंतर्गत बंडाळी कर, त्या बंडाळीचा मोड करण्यासाठी मी मुरार जगदेवला दहा हजाराचं सैन्य घेऊन तुझ्याकडे पाठवेन, तू त्यासोबत युद्ध कर, युद्धाचं नाटक कर आणि ज्यावेळेस खवास खान एकटा पडलेला असेल त्यावेळेस मी त्याला अटक करतो. आणि घडलं तसंच. रणदुल्ला खानाची योजना कामयाब झाली, यशस्वी झाली. मुरार जगदेव दहा हजाराचं सैन्य घेऊन ही अंतर्गत बंडाळी मोडण्यासाठी विजापूरच्या बाहेर पडला. खवास खानाचं बरंचसं सैन्य मुरार जगदेवच्या सोबत विजापूरच्या बाहेर गेलं आणि रणदुल्ला खानाने आदिलशहाचं सैन्य घेत विजापूर शहरावरच हल्ला केला. ही किती विरोधाभासी परिस्थिती आहे पहा. हा आदिलशाह, त्याची राजधानी विजापूर आणि त्या विजापूरवर या आदिलशहाचाच एकनिष्ठ सेवक आदिलशहाचंच सैन्य घेऊन हल्ला करतो. खवास खान विजापूर शहरामध्ये होता, त्यानं पूर्ण शहराचे दरवाजे लावून घेतले. रणदुल्ला खान बाहेर अडकला, परंतु किल्ल्याच्या आतमध्ये आदिलशाह अजूनही जिवंत होता. खवास खान बेसावध असल्याची वेळ या आदिलशहाने साधली आणि नंतर त्याला मारण्यात आलं आणि त्याचं कापलेलं मुंडकं या आदिलशहाला दरबारामध्ये सादर करण्यात आलं. किल्ल्याचे दरवाजे उघडण्यात आले. रणदुल्ला खान पूर्ण सैन्य घेत आतमध्ये गेला. फार मोठ्या प्रमाणामध्ये विजय वगैरे तिथे या सगळ्या गोष्टी तिथं समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. इकडे मुरार जगदेव त्या बंडाळीचा बिमोड करायला गेला होता. दुर्दैवानं भलेही ही नाटकी बंडाळी होती पण त्याच्यामध्ये मुरार जगदेवची हार झाली, त्याला पराभव पत्करावा लागला.
ज्यावेळेस तो विजापूर शहरामध्ये आला त्यावेळेस त्याची त्या विजापूर शहरामधून धिंड काढण्यात आली, त्याला गाढवावर बसवण्यात आलं, नंतर त्याची जीभ थाटण्यात छाटण्यात आली आणि त्याच्यानंतर या मुरार जगदेव एका पराक्रमी सरदाराचे तुकडे तुकडे करून या आदिलशहाने मारून टाकले. या मुरार जगदेव सारख्या पराक्रमी सरदाराची अतिशय दुर्दैवी कहाणी. खवास खान आणि मुरार जगदेवचा गट हा आदिलशाही दरबारातून संपला होता. मुस्तफा खानाला बेळगावच्या किल्ल्यामधून सोडून आदिलशहाने दरबारात परत आणलेलं होतं. या मुस्तफा खानाला कळालं होतं की Shah Jahan आता देवगिरीच्या किल्ल्यावरून थांबलाय. त्याच्यापर्यंत या खवास खानाच्या मृत्यूची बातमी गेलेली आणि Shah Jahan हा कधीही विजापूरवर हल्ला करू शकतो. या मुस्तफा खानाने पूर्ण मुलकी अधिकार आपल्या हातामध्ये घेतले, लष्करी अधिकार रणदुल्ला खानाकडे सोपवले आणि त्यानं सगळ्यात पहिलं काम केलं Shah Jahan ला पत्र लिहिण्याचं. आणि या मुस्तफा खानाने सांगितलं की आपण दोघं एकत्र येऊ, जे काही तुमच्या अटी असतील त्या सर्व अटी मी मान्य करायला तयार आहे. आदिलशाही ही मुघलांच्या अंकित राहून किंवा मुघलांचं नेतृत्व मान्य करून इथून पुढे प्रशासन चालवेल. आपण दोघं जण एकत्र येऊयात आणि शहाजीने स्थापन केलेल्या नव्या निजामशाहीच्या विरोधामध्ये आपण एकत्र उभा राहू. आणि या गोष्टीचा परिणाम व्हायचा तो झाला, Shah Jahan ने आदिलशाहीसोबत हातमिळवणी केली आणि Shah Jahan आणि आदिलशाह म्हणजे मुघल आणि आदिलशाह दोघांनी एकत्र येत या शहाजी महाराजांच्या नव्या निजामशाहीच्या विरोधामध्ये दंड थोपटले. यावेळी शहाजी महाराजांचा मुक्काम हा पुणे परिसरामध्ये होता. जुन्नर परिसरामध्ये त्यावेळी शहाजी महाराजांचे मोठे पुत्र संभाजीराजे यांचा मुक्काम होता. शहाजी महाराजांच्या विरोधामध्ये स्वतः Shah Jahan आणि आदिलशाहीच्या सरदाराकडून रणदुल्ला खान हे दोघं जण चालून गेले. तर शाहिस्ते खानाने संभाजीराजांच्या विरोधामध्ये आघाडी उघडली, परंतु शाहिस्ते खानाचा पराभव जुन्नर परिसरामध्ये झालेल्या लढाईमध्ये संभाजीराजांनी केला. या शाहिस्ते खानाला केवळ शिवाजी महाराजांनीच हरवलं नाही, धोबी पछाड केलं नव्हतं, तर शिवाजी महाराजांच्या थोरल्या भावाने सुद्धा इसवी सन सोळाशे पस्तीस सोळाशे छत्तीस मध्ये या शाहिस्ते खानाला हरवलं होतं. त्यानंतर शहाजी महाराज तिथून पुणे प्रांतातून निघून गेले माहुली किल्ल्यावर आणि माहुली किल्ल्याला ज्यावेळेस गेल्यानंतर मुघलांचा आणि आदिलशहाच्या संयुक्त सेनेचा तिथं वेढा पडला. शहाजी महाराजांचं स्वतंत्र अस्तित्व धोक्यात यायला सुरुवात झाली. कुठंतरी शहाजी महाराज यांचं अस्तित्व किंवा शहाजी महाराजांची स्वतंत्र वागणूक आणि शहाजी महाराजांनी स्थापन केलेली नवी निजामशाही या गोष्टीमुळे Shah Jahan चिडलेला होता, त्याचबरोबर आदिलशाही चिडलेला होता आणि या दोघांनीही शहाजी महाराजांचं अस्तित्व संपवण्याचा घाट घातला. परंतु इथे पुढे आले कान्होजी जेधे. कान्होजी जेधे आणि शहाजी महाराजांचे अतिशय चांगले संबंध. दादाजी कृष्ण लोहकरे आणि कान्होजी जेधे या दोघांनी एकत्र येत रणदुल्ला खानाची समजूत काढली. रणदुल्ला खानांनी मध्यस्थी केली आणि माहुली येथे निजाम मुर्तजा शहाजी महाराजांनी मांडीवर घेतलेला निजाम कैदेत टाकण्यात आला. शहाजी महाराजांची सन्मानपूर्वक तिथून सोडवणूक करण्यात आली, परंतु या मुघलांनी आणि आदिलशहांनी निजामशाही मात्र मिळून संपवली. आणि त्यानंतर जो तह झाला तो इतिहास प्रसिद्ध माहुलीचा तह म्हणून ओळखला जातो. या माहुलीच्या तहामध्ये काय घडलं तर Shah Jahan आणि आदिलशाह या दोघांनी निजामाच्या राज्याची वाटणी केली आणि ती वाटणी भीमा आणि नीरा किंवा गोदावरी आणि प्रवरा अशा नद्यांना डोळ्यासमोर ठेवून करण्यात आली.
दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की भीमा, नीरा, प्रवरा आणि गोदावरी या नद्यांच्याच खोऱ्यामध्ये शहाजी महाराजांचं निजामाचं पसरलेलं राज्य होतं, त्यांची वैयक्तिक जहागीर होती. आणि या निजामाच्या राज्याची वाटणी करण्यात आली. भीमेच्या उत्तरेचा भाग हा मुघलांना मिळाला, भीमेच्या आणि नीरेच्या दक्षिणेचा जो भाग आहे तो पूर्ण भाग आदिलशहाला मिळाला. दोघांनी एकमेकांच्या राज्यामध्ये इंटरफेअर करायचं नाही, आक्रमण करायचं नाही, दोघांनी एकमेकांच्या करवसुलीमध्ये कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप करायचा नाही, अशा प्रकारच्या अटी त्या माहुलीच्या तहामध्ये ठेवण्यात आल्या. आणि शहाजी महाराजांना दूरदेशी कर्नाटकात पाठवण्याचे आदेश शहाजहानने दिले. शहाजी महाराज जर महाराष्ट्रात राहिले तर पुढे जाऊन आपल्यावर पुन्हा एकदा ते हल्ला करू शकतील, नव्या निजामशाहीसारखाच एखादा नवीन प्रयोग ते करू शकतील, ती आपल्यासाठी अतिशय धोकादायक गोष्ट आहे. त्यापेक्षा शहाजी महाराजांना या महाराष्ट्रातूनच लांब पाठवावं अशा प्रकारचा विचार या शहाजहानच्या मनात आला. आणि या शहाजहानने शहाजी महाराजांना महाराष्ट्रातून दूर पाठवण्याचे आदेश आदिलशहाला दिले. आदिलशहाने शहाजी महाराजांचा जो जुना प्रांत होता त्यातील पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, बारामती हा भाग शहाजी महाराजांची जहागीर म्हणून कायम ठेवला. त्या भागामध्येच येतं बारामावळ आणि हा पूर्ण भाग शहाजी महाराजांकडे आला. पण शहाजी महाराजांना नवी जहागीर म्हणून परत एकदा कर्नाटकात पाठवण्यात आलं. तिकडे त्यांना बेंगलोरची जहागीर मिळाली. माहुलीचा तह झाला आणि शहाजी महाराज सहकुटुंब माहुलीच्या किल्ल्यावरून खाली उतरले. रणदुल्ला खानाची मध्यस्थी यशस्वी झाली आणि शहाजी महाराज नवी निजामशाही स्थापन केलेला हा मराठ्यांचा प्रबळ वजीर, मराठ्यांचे स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याचा पहिला प्रयत्न केलेला मराठ्यांचा कुळपुरुष आदिलशाहीच्या सेवेमध्ये गेला. आणि तिथून शहाजी महाराज आपल्या दुसऱ्या पत्नीसमवेत आणि संभाजीराजेंसमवेत कर्नाटकात गेले. शिवाजी महाराज काही दिवस पुणे मुक्कामी होते. या भागामध्ये मुरार जगदेवनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केला होता, गाढवाचा नांगर फिरलेला होता, एक लोखंडी पहार रोवून त्याच्यावर फुटकी कवडी आणि तुटलेली चप्पल लटकवलेली होती. या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नरसंहार झालेला होता. इथं मानवी वस्ती नव्हती, लांब लांबपर्यंत लोक दिसत नव्हते, जुनी जळालेली घरं, पडलेली घरं, असं एकंदरीत फार भकास वातावरण या पुण्याचं होतं. शहाजी महाराज आणि जिजाऊ महासाहेब या दोघांनी या पुणे शहराचं रूप पालटण्याचं ठरवलं. या पुण्यामध्ये सोन्याचा नांगर फिरला. या पुणे शहरामध्ये शिवाजी महाराजांनी राहता वाडा निर्माण केला. या पुणे शहरामध्ये जिजाऊ महासाहेबांनी न्यायनिवाडा करायला सुरुवात केली आणि त्याच वेळेस दूरदेशी शहाजी महाराज कर्नाटक प्रांतामध्ये आपल्या थोरल्या मुलाच्या सोबत एक वेगळं विश्व निर्माण करत होते. एक वेगळी अलायन्स त्यांनी तिकडे उघडलेली होती. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती आपण पुढच्या भागामध्ये घेणार आहेत. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.